श्री महालक्ष्मी प्रसन्न. लक्ष्मी मातेला वंदन करून आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. नवरात्र संपलं आणि तयारी सुरू झाली ती दिवाळीची. शाळेमध्ये स्पर्धेमध्ये भाग घेतला, या देवीचं चित्र रेखाटलं आणि नंबरही आला. आता सुरू झाली सोसायटीमध्ये दिवाळीची तयारी. मुलांना दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या होत्या आणि किल्ले स्पर्धा आणि रांगोळी स्पर्धेमध्ये आम्ही भाग घेतला होता. तसंही चांगल्या कामात आपण आपल्या मुलांना मदत केली की तेही तेच करतात. तर सगळ्यात पहिली सुरुवात केली ती सोसायटी स्वच्छ करायला. खरं तर मामांकडून आणि आमच्या वॉचमॅन मोहनकडून खूप सारं स्वच्छतेचं काम करून घेतलं आहे आणि मामांना थकवा आला होता, आता त्यांना चहा पाहिजे. तसा गरम गरम दुधाचा आणि आलं टाकून त्यांना चहा बनवला आहे. तर आता आपण त्यांना चहा देऊया आणि मग मलाही माझी घरातली कामं आहे. पण अशा पद्धतीने दिवाळीला आम्ही सगळ्यांनी सहभाग घेऊन एकदम सोसायटी स्वच्छ करायचं ठरवलेलं आहे. चहा बनवेपर्यंत मामांनी ओटा असा लख्ख केला होता, त्याला पूर्ण सर्फने घासून स्वच्छ असा धुतला होता तो. तर सोसायटीचं काम चालूच होतं खाली आणि घरात आमची दिवाळीची कामं होती. महिलांची दिवाळी म्हटलं का खूप गडबड असते. तर माझं फराळही चालू झालं होतं. फराळ बनवून थोडंफार जेवढा वेळ देता येईल तेवढं खाली मुलांसाठी आम्ही वेळ दिला, कारण मुलांना मोठी माणसं जेव्हा सोबत असतात तेव्हा अजून उत्साह येतो आणि ते काम ते अजून आवडीने करतात, म्हणून आम्ही त्यामध्ये सहभागी झालो होतो. असं मस्त झणझणीत खारं वांगं बनवलं आहे आणि बाजरीची भाकरी आणि यानंतर मला नानकटाई बनवायची आहे, त्यामुळे आजचा पूर्ण दिवस माझा बिझी आहे. अशा प्रकारे रात्रीच्या 11 वाजता आमचा किल्ला चालू आहे आणि सगळे पोरं मेहनत करतायत. कोण माती खलवतोय, कोण दगडी लावतोय, कोण झाडू मारतोय. धुवून काही उपयोग झाला नव्हता, मुलांनी मातीने तो पूर्ण भरवला होता, कारण किल्ला बनवायचं काम चालू झालेलं होतं आणि तो खराब होणारच होता. तर आम्ही थोडीफार त्यांना मदत केली आणि असं मस्त किल्ल्याने छान रूप घेतलं होतं. आता हळूहळू बेस बनवायचं काम चालू होतं.
या पद्धतीने दुसऱ्या दिवशी किल्ला बऱ्यापैकी तयार झाला होता. मुलांनी छान त्याला पायऱ्या वगैरे बनवल्या होत्या आणि खरंच बघून खूप मन प्रसन्न होत होतं की आपल्याला बनवताना एवढं छान वाटते. त्यावेळेस आपल्या महाराजांनी हे किल्ले जेव्हा जिंकले होते त्यावेळेस त्यांनी किती कष्ट केले असेल याची तर गणनाच नाही आहे. सिद्धीचं महाराजांना पेंटिंग करायचं काम चालू होतं, कारण या मूर्तीचा रंग काळा होता आणि तो गडावरती उठून दिसणार नाही म्हणून मग तो थोडासा त्यांनी बदली करायचं ठरवलं. तर अशा पद्धतीने गडाचं काम बऱ्यापैकी झालं होतं आणि त्यांच्या हिशोबानुसार त्यांनी भरपूर सारं कलाकृती सादर केली होती. छान नदी दाखवलेली होती, घास लावलेला होता आणि त्यामुळे ते अजूनच उठून दिसत होतं. दुसऱ्या दिवशी उठलो तेव्हा किल्ला बऱ्यापैकी सुकला होता, पण किल्ल्यावर असं कुणीतरी वाईट लिहून ठेवलं होतं. तर ते मुलांनी फोटो काढले आणि दाखवलं की असं असं लिहिलं आहे, पण कुणी लिहिलं हे कळलं नाही. यासाठी जाणीवपूर्वक CCTV कॅमेरेही चेक केले, पण त्यातही आढळून आलं नाही. पण ज्याने कोणी लिहिलं असेल त्याला देव तर नक्कीच शिक्षा देईल. पण आम्ही ह्या गोष्टीला जास्त बढावा न देता मुलांना त्यांचा उत्साह कमी नको व्हायला म्हणून ह्या गोष्टी थोड्याशा इग्नोर केल्या. पण ज्याने कोणी केलं असेल त्याला मात्र नक्कीच आमचा तळतळाट लागेल. तर खूप सुंदर असं मुलांनी त्यानंतर इथे सजवलेलं आहे. एका साईडनी छान झोपड्या, त्यानंतर असे मावळे, नदी आणि असं गवत वगैरे खूप छान दाखवलं. आणि त्याच्याच बाजूला आम्ही अप्रतिम अशी खूप मोठी रांगोळी रेखाटली, ती तुम्हाला दाखवते. इथे आम्ही लिहिलं आहे, शिवदर्शनच्या मुलांचा प्रताप महाराजांना मानाचा मुजरा, मुलांचा प्रताप छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रतापगड असं एक वाक्य लिहिलं. खाली आम्ही एक थीम ठेवली होती. ती थीम अशी होती, आम्ही काढली होती अशी रांगोळी की त्यामध्ये सगळ्यात पहिलं आम्ही ब्रह्मांड काढलं होतं. ब्रह्मांडामध्ये आम्ही पृथ्वी दाखवली होती आणि पृथ्वीमध्ये आम्ही भारत दाखवला होता, भारतामध्ये महाराष्ट्र दाखवला होता आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही आमचा लाडका राजा छत्रपती महाराज यांची प्रतिमा आणि आपला भगवा झेंडा असं सर्व दर्शवलं होतं आणि एक ब्रीद वाक्य लिहिलं होतं.
श्री प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवसांत सिंहासनाधीश्वर योगीराज महाराज धीराज श्रीमंतजी छत्रपती महाराज की जय. जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी.
माझी मैत्रीण स्नेहल, तिने खूप सुंदर ब्रीदवाक्य तयार केलं होतं आणि ते ब्रीदवाक्य काय होतं तेही तुम्हाला मी वाचून दाखवते. ब्रह्मांड व्यापते पृथ्वी, पृथ्वी व्यापते भारत, भारताला व्यापतो महाराष्ट्र आणि ब्रह्मांड, पृथ्वी, भारत व महाराष्ट्र या सगळ्यांना व्यापून उरतो तो माझा लाडका राजा छत्रपती शिवाजी महाराज, असं ते ब्रीदवाक्य होतं. त्यानंतर आम्ही घरी आलो. थोडेसे रांगोळीसोबत आम्ही मैत्रिणींनी फोटोही क्लिक केले आणि त्यानंतर आता आम्हाला घरची तयारी करायची होती. मग घरी येऊन इकडे सगळं स्वच्छता करून जिन्यावरती छान असे सजावट केली आणि सुंदर अशी रांगोळी रेखाटली व पूजेची तयारी सुरू झाली. अशा पद्धतीने आमचा हा गड आणि गड करताना काय काय तयारी करत होतो तेही मी तुम्हाला सगळं दाखवले. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, नव्याने पाहतात त्यांनी सबस्क्राईब करा. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. कमेंट करायला विसरू.